या सगळ्या बाबीचा विचार करा. आणि बांधवानो, मला आपल्याला विनंती करायची की आता येणाऱ्या आठ तारखेला, मला माहिती आहे सात मी बघायला होतो, तुम्ही मन की बात ऐकायला का दिल की बात ऐकायला, हे असल्या दोन मशनी आहेत. आता आपल्या जरा खर्चा परवडेल म्हणजे एकच आणली, एक वर भागल की. असल्या दोन आहेत, आपण एक नंबरच्या मशीनवर दोन नंबरला माझं नाव आहे, ओम प्रकाश भूपाल उर्फ पवनराज निंबाळकर. फोटो माझा फोटो आहे, ज्याला लिहिता वाचता येत नाही फोटो तर ओळखू येतंय की. आता इतक्या गाठी घेतल्या म्हणल्यावर ओळखीणारच माणसं. पुढं मशाल आहे, मशालीचं पुढचं असं बटन दाबायचं, हे असं वाजत आहे. असं वाजलं की लगे माघारी हिंडायचं नाही. या व्हीव्हीपॅट मध्ये बघायचं की मशालीची चिठ्ठी गळून पडती का. मशालीचं बटन दाबून मशालीची चिठ्ठी पडली तर आपला पुरावा की आपलं मतदान मशालीला. आता ह्याच्यात भानगड व्हायचं काय कारण, पण मशालीचं बटन दाबून दुसरी चिठ्ठी आली तर हे इथं दमलोय बेट्या महिनाभर प्रचार करून पाच किलो वजन कमी झाली, फोडायची म्हणते ही, फोडायची फेडायची नाही. अर्ज द्यायचा रीतसर की ही जरा घोळ दिसायला आहे, तुम्ही चौकशी करा, मतदान तात्काळ थांबवा. लेखी अर्ज दिला की केंद्राध्यक्ष चौकशी करून थांबवते. पण मशालीचं दाबून मशालीला जात असेल तर काळजी करायचं काही कारण नाही. बास बांधवानो, ही विनंती करतो, येणाऱ्या सात तारखेला तुमचा खासदार म्हणून पाच वर्ष अखंडपणे प्रामाणिकपणे तुमच्यासाठी निष्ठेनं लढलोय, थांबलोय, तुमच्यासाठी काम केलंय आणि त्या कामाच्या बदल्यातच तुमचं मत मागायचा मला अधिकार आहे. उद्याच्या सात तारखेला मशाल ह्या चिन्हा पुढचं आपला बाण हाणलाय. चिन्ह काय आपलं, चिन्ह काय आपलं, चिन्ह काय आपलं? मशालीच्या चिन्हापुढचं बटन दाबून परत एकदा तुमच्या हक्काचा तुमच्या घरातला खासदार म्हणून ओम राजेला लोकसभेत पाठवा ही विनंती करतो आणि रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. दादा, नक्कीच हा बार्शी तालुका तुम्हाला कमीत कमी पन्नास हजाराचा लीड दिल्याशिवाय राहणार नाही अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. शब्द बोलताना शब्दाला धार नको, शब्द बोलताना शब्दाला धार नको, तर आधार असला पाहिजे. कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात. असेच आपल्या सर्व बार्शी तालुक्याचे मन जिंकलेले आपले आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय सोपल साहेब यांनी आपले विचार व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
कहो दिल से ओम राजे फिर से. आजच्या या प्रचार सभेचे अध्यक्ष, आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, तसं बघायला गेलं तर शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते माझे मित्र दिनकरराव पाटील साहेब, आपले उमेदवार आणि खासदार, आज खासदार, उद्या सात तारखेनंतर चार तारखेनंतर पण खासदार ओमराजे निंबाळकर, ज्यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केले ते विश्वास भाऊ बारबोले, मकरंद नाईक निंबाळकर, ज्यांचं ओरिजिनल नाव तेच विसरतात, पाटील पाटीलच लावतात. अरुण सावंत, देवा दिंडोरे, नको पुढच्या वेळेस. आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले नंदकुमार पांढरमिसे, सभेचं संचालन करणारे आमचे समीरभाई शेख, ज्यांनी गबरे हा लावलाय उभा, पानगावचे आमचे सहकारी ओम पाटील, त्याचबरोबर काशीद सर, जाधव वकील साहेब, गणेश नाना जाधव दूध संघाचे संचालक श्री ढेकणे, धामणगावरनं आलेले युवराज तानाजी आप्पा पाटील, सुभाष भाऊ, ज्यांनी अतिशय उत्कृष्ट असं विश्लेषण केलं ते ॲडव्होकेट जीवन दत्त आरगडे. अजून कोण कोण बोललं होतं? झालं की या नाव घ्यायचा कार्यक्रम आहे झाला.
आता सगळ्याची नावं घेत बसत नाही. आमचे श्रीमंत आता थोरात आहे, बजरंग पांढरमिशे आहे, निलेश मांजरे आहे, नागेश अक्कलकोटे आहे, बोधले महाराज आहे, मनोज बाप्पा डुरे पाटील आहे, आमच्या झाडीवरनं खास आलेला आमचा तात्या, असे अनेक जिवंत आणि जातीवंत सहकारी पुढं माग दोन्हीकडे बसलेले. राष्ट्रवादीचे अध्यक्ष महेश चव्हाण, किरण देशमुख, शिवसेनेचे अध्यक्ष किरण काकडे आणि दिनेश नाळे, काँग्रेसचे निलेश मांजरे, दत्ता गाडवे, महाविकास आघाडीच्या बरोबर असलेले कम्युनिस्ट पक्षाचे श्रीपद पिंपरीचे आमचे लक्ष्मणराव गाडगे आणि उपस्थित सर्व मान्यवर नेते मंडळी, स्टेजवर बसलेली मंडळी, इकडे बसलेली मंडळी, नेते मंडळी आणि संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी आलेले, विशेषतः वैराग भागातून मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मित्रांनो, बांधवांनो, तरुण मित्रांनो, महिला भगिनींनो, खरं म्हणजे ओमराजेंनी इतकं अप्रतिम भाषण केलं. भाषण नाहीच ते, आतून आलेले विचार. आणि याच्यानंतर काय बोलावं असा खरं राजे मला प्रश्न पडला. आपल्या शेतकऱ्याच्या भाषेत बोलू का, राशीवर आराखडा आढावा घेतला, ते विरोधी बोलणाऱ्याच्या डोळ्यात अंजन घालणारा, आणि याची गरज होती.
खासदार काय करू शकतो आणि खासदारांनी काय केलं हे या निमित्तानं सर्व तालुक्याला कळालं. आम्ही नुसते आश्वासनावरच अजूनपर्यंत होतो. स्थानिक स्थानिक सगळ्यांना आता सगळं कळालंय, खरं खोटं कळालं, सकस निकस कळालं. आणि मग आता याच्यानंतर तुम्हाला काय म्हणून उपदेश करायचा? ओमराजे एवढंच सांगतो, ही जी स्वखर्चाने आलेली मंडळी आहेत ना, आज एवढ्या मोठ्या संख्येनं, यांना कुणी आम्ही गाडी बिडी पाठवलेली नाही, शपथपूर्वक सांगतो. हे सगळे आपापल्या पदर मोड करून आलेली सगळी ही भावंड आहे. आणि मग याच्यापेक्षा मोठी गॅरंटी आम्ही तुम्हाला अजून काय द्यायची? आणि टेम्पररी कंपनीची परमनंट गॅरंटी नाही आहे, परमनंट कंपनीची परमनंट गॅरंटी तुम्हाला दिली. फक्त आता दिवस राहिलेत सात तारखेपर्यंतचे, आज दोन संपले, पाच तारखे सात तारखेला सहा वाजेपर्यंत मतदान आहे. जास्तीत जास्त मतदान हे आपल्या तालुक्यातून झालं पाहिजे. जेवढे म्हणून सहा तालुके आहेत, सहा तालुके नाही सहा मतदारसंघ, त्या सहा मतदारसंघात बार्शी तालुका नंबर एक ला राहायला पाहिजे, ही तुमची सगळ्यांची जिम्मेदारी आहे. मी एकटा गॅरंटी देत नाही कधी, तुमच्या वतीनं दिलेली, तुमच्या वतीनं दिलेली. आणि ही नुसती मताची गॅरंटी नाही दिलेली, तर स्वकष्टानं मिळवलेले पैसे आपल्याला निधी म्हणून सुद्धा या ठिकाणी दिले. हे दृश्य फार पूर्वी निंबाळकर नाना उभे असतानाच दिसायचं, त्याच्यानंतर परत याच निंबाळकराच्या बाबतीत दिसलं.
आणि उगच कोण कुणाला कष्टाचे पैसे देत नाही. आम्ही पानगावला सभा घेतली राजे, काल का परवा घेतली आपण, परवा दिवशी. तिथं सौंदर्याची मुलगी होती, सौंदर्य गावची, जाधव नावाची, लहान लेकरू, किती वय होत ती, दुसरीच शिकणार. तिने ते डबा असतो ना पैसे साठवायचं, काय काय हत्ती छाप असतंय, काय म्हणायचं त्याला, गल्ला. गल्ला दुकानाचा असतो. दुकानदार घाबरला, त्याला वाटलं त्याला विनंती करतो काय की तुझा गल्ला बी दे इथं. नाही रे बाबा. तर तिने साठवलेले पैसे खाऊसाठी किंवा तिला पाहुणा रावळा आल्यावर दिलेले, वडिलांनी दिलेले, आईने दिले, तिने काल स्टेजवर येऊन ते दिले. काल तिथं तुमच्या गैरहजेरीत ते दिले, अजून काही सहकाऱ्यांनी सुद्धा काल ते दिलेले. हे तुमच्याकडं पोचवायचं काम आपण कुणाला दिलं? प्रवीण पोचले का नाही? हे प्रेम हे फार विरळ व्यक्तीलाच मिळत आणि तुम्ही भाग्यवान आहात. या तालुक्याचं प्रेम तुम्ही मिळवलं. कोणी काय काय हिनवना, फोनवाला म्हणतील, काय म्हणतील, पण ते हिनवणं नाही, आपल्यासाठी ती उपाधी आहे, आपल्यासाठी ती पदवी आहे. पीएचडी पेक्षा मोठी पदवी आहे फोनवाला खासदार. माग मुंबईत म्हणून काही गोरे होत्या समाजवादी पक्षाच्या, त्या लाटणं मोर्चा काढायच्या पाण्यासाठी, त्यांना सुद्धा पाणीवाले बाई म्हणायचे. आम्ही सुद्धा आजपासून आमचा फोनवाला खासदार म्हणणार. काय असतं सामान्य माणसाचं काम, त्याला काय टेंडर मागायचं नसतं, टेंडर मधलं कमिशन मागायचं नसतं, काही मागायचं नसतं. त्याची अडचण कुठं आहे ती अडचण त्याला फोनवर सांगितली, त्याचं निम्म समाधान तर तुम्ही फोन उचलल्यावरच असतं. कामाची तड लावणं हा तर पुढचा भाग हा तुमच्याकडचा असतो, पण फोन उचलला आणि आपलं ऐकलं याच्यामध्ये नव्वद टक्के लोक खुश असतात. मला एकदा असाच फोन आला. माझे फोन तर लय विचित्र येतात मला. मी मागे सांगितलं होतं बात, कामाचे तरी येतातच येतात, पण काय काय जण उशिरा बसलेले असतात त्यावेळेस पण येतात. आणि ते कशासाठी येतात? एवढ्या रात्री आपला फोन उचलला का नाही स्वप्नानं, म्हणून तो स्पीकरवर टाकून सगळ्याला ऐकवत असतो. काम काही नसतं. कस काय साहेब, झोप येते का? नाही म्हणावं तरी पंचायत येते म्हणावं तरी पंचायत. असे सगळे प्रकार आहेत. एकच तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या महाआघाडीचे नेतृत्व देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, देशाचे नेते आदरणीय राहुल गांधी साहेब आणि ज्यांनी कोरोना काळात संपूर्ण देशात नंबर एक मुख्यमंत्री म्हणून काम केलं ते उद्धव ठाकरे साहेब, या तिघांकडं या महाआघाडीचं नेतृत्व आहे. आणि या महाआघाडीला पाठिंबा दिलाय ते या आपल्या मराठेशाहीचे तत्कालीन सेनापती मल्हारराव होळकर यांचे वंशज, अहिल्यादेवींचे वंशज माननीय भूषण सिंह होळकर साहेब यांनी आपल्या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्यांनी आपला बुलंद आवाज व्यक्त केलता, काल एक मे आपला महाराष्ट्र दिन होता, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू माननीय सचिन साठे यांनी सुद्धा महाविकास आघाडीला हा आपला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. अशी वेगवेगळी मोठी माणसं की ज्यांना सेवेची परंपरा आहे त्यांनी या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. याच्यापेक्षा आता मी जास्त बोलत नाही, कारण वेळ झालेली आहे आणि खरं तुम्हाला ऐकायचं होतं माझ्या सहित सगळ्यांना, म्हणून मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही बोला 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 आणि मनातलं बोललात सगळ्यांना. परत एकदा सगळ्यांना सांगतो की दक्ष राहा, आमिष येतील, दडपण येतील, केसेस होण्याचा संभव आहे, त्याला कशालाही घाबरू नका. पुढे आपणच आहोत, त्याची काळजी करू नका. ही तीन खंबीर माणसं देशातली आपल्या बरोबर आपल्या पाठीशी आहे आणि त्यामुळे मशाल हे चिन्ह सात तारखेला त्या चिन्हापुढचं बटन दाबून माननीय ओमराजांना प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय भवानी. आई राजा.